श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सत्यनारायणची पूजा मी जी आहे तशाच तशी मांडून घेतलेली आहे. म्हणजे आपण पूजा करत असताना मंत्र जे आहेत, नंतर गणपती बाप्पाची पूजा कशी करायची, वरुण देवतेची पूजा कशी करायची, कुलदेवतेची पूजा कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की फक्त मी पूजा मांडून घेतलेली आहे, फळं ठेवलेले आहेत. माहिती असावं की सत्यनारायण भगवानची पूजा घरामध्ये करत असताना साईडला फळं असणं गरजेचं आहे. पुन्हा शंख घरामध्ये असेल तर शंख ठेवू शकता. सगळ्यांच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रसुद्धा तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचं आहे. कुंकुमार्चन सकाळी करून ठेवला तरी चालेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घंटीसुद्धा आपल्याला पूजेमध्ये ठेवायची आहे. सत्यनारायण भगवानचा फोटो तुमच्याकडे असेल तर तो ठेवू शकता, तो नसेल तर फक्त जी बालकृष्णाची मूर्ती आपल्या घरामध्ये असते ते वाले ठेवला तरी चालेल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक आस एक चौरंग घेतला, त्याच्यावर आसन ठेवलेलं आहे, त्याच्यावर तांदूळ किंवा गहू घ्यायचे आहेत, एक वाटी गहू घ्यायचे आहेत. नंतर एक पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एक फूल, एक रुपयाचा शिक्का, अक्षदा आणि एक तुम्हाला माहिती असावं की सुपारी आणि दुर्वा सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने एक कलश भरून ठेवायचा आहे, ह्याच्यावर स्वास्तिक काढायचं राहिलेलं आहे. आणि जी मंत्र आहे आणि कोणता मंत्र, मंगल तिलक ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र काय आहे, तो मंत्र म्हणत म्हणत मी आता ह्याचं तिलक करून घेते. तर अशा पद्धतीने पूजा मांडायची आहे. आणि लक्षात ठेवा, गणपतीची पहिल्यांदा पूजा केली जाते, नंतर कुलदेवची कुलदेवतेची पूजा केली जाते आणि शेवटी केली जाते ती म्हणजे वरुण देवतेची. अशा पद्धतीने तीन सुपाऱ्या आहेत आणि आपल्याला पहिल्यांदा गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, नंतर कुलदेवीची आणि नंतर वरुण देवतेची आणि शेवटी बाळकृष्णाची सुद्धा पूजा आपल्याला करायची आहे. तर ती पूजा कशी करायची ती आपण एक एक करून पाहूया. तर आधी मंगल कलशाची पूजा आपण करून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःला म्हणजे स्वतः जी महिला असेल किंवा पुरुष असेल जी पूजा करत आहे त्यांना आधी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जी पूजा करत आहे त्याने स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. कोणतीही पूजा करत असताना स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि अग्निदेवताच्या साक्षीनंच कोणतीही पूजा पूर्ण करायची असते. तर मंत्र म्हणायचा, आता हळदी कुंकू लावलं की एक मंत्र म्हणायचा आहे, हात जोडायचा आहे सगळ्यांनी आणि ओम भद्रम कर्णेभिः शृणुयावह देवाः भद्रम पश्चिमाजत्राः स्थिरे हे अंग हे तुष्टवासः तनुभिः वेशम देवहेतु यज्ञायु ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धशवा स्वस्ति न पुष्पा विश्ववेदा स्वस्ति न साक्षो अरिष्टनेमी स्वस्ति न बृहस्पती धातु ओम शांती शांती शांती. तर आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आता ह्याच्यावर सगळं तर ह्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे. फूल असेल, अक्षद असतील, एक रुपयाचं नाणं असेल, एक सुपारी ही आपण ह्या कलशामध्ये टाकलेलं आहे. आता हळदी कुंकू त्याच्यावर लावून घेताना एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता आहे? कलश देवत्याभ्यो नमः सकल पुष्पार्थे गश गंधाक्षा पुष्पाणी समर्पयामी. प्रार्थनापूर्वक नमस्कारानी समर्पयामी. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. लक्षात घ्या, मंत्र म्हणूनच पूजा करा. ज्यांना म्हणता येत नाही त्यांनी जशा तशी मी पूजा मांडली तशा पद्धतीने पूजा मांडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हळदी आणि कुंकाचा वापर करून आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. लक्षात ठेवा. ही झाली मंगल कळशीची पूजा. ते झाल्यानंतर आता स्वस्तिक तुम्हाला एवढं म्हणजे हे दिसत नसेल, ॲक्युरेट दिसत नसेल कॅमेरामध्ये, पण स्वस्तिक काढायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा. आता आपण गणपतीची पूजा करायला वळूया. सगळ्यात महत्त्वाची विड्याची पानं घ्यायची आहेत दोन आणि त्याच्यावर गणपती बाप्पाची सुपारी ठेवायची. नंतर कुलदेवतेसाठी सुद्धा दोन विड्याची पानं, विड्याची पानं नसतील तर तुम्ही आंब्याची पानं घेतलात तरी चालेल. दोन्ही साईडला सत्यनारायणची पूजा करत असताना दोन्ही साईडला आंब्याचे ढाळे लावायचे आहेत, लक्षात ठेवा. आता गणपतीची पूजा करायला सुरुवात करूया. श्रीमन महागणपती पते नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. हा मंत्र लाव म्हणायचा आणि चंदन आपल्या ह्या सुपारीला लावायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्रीमन श्रीमन महागणाधिपते नमः अलंकारार्थे अक्षताम समर्पयामी. हरिद्वा कुंकुम सौभाग्य द्रवाणी समर्पयामी. तर आता सुपारीला हा मंत्र म्हणायचा, हळदी कुंकू आणि अक्षदा ह्या आपल्या गणपती बाप्पावर अर्पण करायच्या. आता नंतर श्री मन घन गणपती गणधिपते नमः ऋतुकालद्व पुष्पम समर्पयामी. मग एक फूल अर्पण करायचं. श्री मन गणधिपते नमः धूपम समर्पयामी. धूप नाही आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे आपण उदबत्ती जी आहे ती ओवाळून घ्यायची आहे गणपती बाप्पाच्या सुपारीवर. हा मंत्र म्हणायचा आणि अशा पद्धतीने धूप किंवा उदबत्ती लक्षात ठेवा. ह्या सेवा करायच्या नंतर पु पुन्हा नंतर आपल्याला अध्याय वाचायचे असतात. नंतर श्रीमनघना महागणधिपते नमः दीपम दर्शयामी. जी आपला दिवा ठेवलेला आहे किंवा तुम्ही वेगळा दिवा घेऊ शकता, तुपाचा दिवा करायचा म्हणजे तूप तूप टाकून तुपाच्या वातीचा दिवा केला तरी चालेल. आणि मंत्र म्हणायचा आणि दिवा गणपती बाप्पाच्या सुपारीवर ओवाळायचा अशा पद्धतीने. हे झाल्यानंतर अशा पद्धतीने गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, लक्षात ठेवा. आणि आता लक्षात ठेवा, आता सगळ्यात महत्त्वाची ते ती म्हणजे खडीसाखर ठेवायची असते. तीन ठिकाणी सुद्धा आपल्याला खडीसाखर ठेवायची आहे. आता खडीसाखर ऐवजी मी साखर घेतलेली आहे. तर पाण्याने चौकोन काढायचा असतो, लक्षात ठेवा. कोणतीही पूजा करत असताना चौकोन हा काढलाच जातो, चौकोन काढून घ्यायचा, लक्षात घ्या. तुम्ही नुसती साखर ठेवून जमणार नाही, चौकोन काढून घ्यायचा आहे पाण्याने आणि त्याच्यावर ही साखर ठेवायची आहे. लक्ष, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि ही साखर ठेवल्यानंतर एक तुळशीचं पान जे आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ठेवायचं आहे, अशा पद्धतीने.
आणि ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पाची पूजा आणि जी नैवेद्य आहे म्हणजे ती साखर आपल्याला ह्या ठिकाणी ठेवायची आहे. ते झाल्यानंतर एक आणखी आणखी आता हे ठेवलं तुळशीचं पान, आता दुसरी दुसरं तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि हे जी पान आहे पाण्यामध्ये बुडवायचं आहे. अशा पद्धतीने समजा पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि तीन वेळा वाटीच्या भोवती फिरवायचं आहे असा, आणि एक मंत्र म्हणायचा आहे, तो लक्षात घ्या. सत्वं वर्तेन परिसिंचयामि ओम तत सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आणि नंतर तुम्ही ह्या ठिकाणी एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. आणखी एक आपल्याला आता म्हणजे तुम्ही मध्ये ठेवू शकता ही तुळशीचं पान किंवा तुम्ही खाली ठेवलात तरी चालेल. आणखी एकदा आणखी एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, ती तुळशीचं पान गणपती बाप्पाच्या समोर ठेवायचं आहे. आ लक ह्या मन ह्याच्याशिवाय पूजा सफल होते असं नाही की सफल होत नाही. ज्यांना म्हणता येत नाही त्यांनी यूट्यूबवर लावून देऊ शकता पूजा कशी करायची, त्यावेळेस मंत्र ती सगळं सांगतात, तशा पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. आपल्याला माहिती असावं, एखाद्या ब्राह्मण तुम्ही बोलवलात पूजेसाठी तर तो आपल्याला पूजा करत असताना एक एक मंत्र तो म्हणतो ना आपल्याला सांगतो, तशा पद्धतीने आपण पूजा करत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला घरात पूजा करायची ते मी तुम्हाला दाखवते. ओम ओम प्राणाय स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम सपनाय स्वाहा, ओम ब्रह्मेन अमृतवाय स्वाहा. आणि मग ही असंच तीन वेळा फिरवायचा आणि इथं गणपती बाप्पाच्या साईडला ठेवायचा. अशा पद्धतीने तुम्हाला आणखी एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. आणखी एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि ही जी मंत्र आपण म्हटलेलं आहे अशाच पद्धतीने तुम्हाला हाच मंत्र म्हणायचा आणि खडे सा साखरेच्या साईडनं गोल फिरवायचा आणि ह्या ठिकाणी ठेवायचा. कोणता मंत्र? ओम प्राणाय स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम सपनाय स्वाहा, ओम ब्रह्मेन अमृतवाय स्वाहा. अशा पद्धतीने ही झाली गणपती बाप्पाची पूजा. आता कुलदेवतेची पूजा. जसं आपण पहिल्यांदा मंत्र म्हणत असताना जी चंदन आपल्या गणपती बाप्पाला लावलं तसं आता कुलदेवतेला लावायचं. कोणता मंत्र लक्षात घ्या. ओम कुलदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. हे झालं. आता दुसऱ्यांदा आपण हळदी कुंकू अर्पण करतो. श्री कुलदेवभ्यो नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी, हरिद्वा कुंकुम सौभाग्य द्रवाणी समर्पयामी. हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायच्या. नंतर आता फुल व्हायचं. फुलाला सुद्धा कोणता आहे? पुष्पम समर्पयामी. पुन्हा धू धूप किंवा उदबत्ती आहे, धूपम समर्पयामी.
धूपम झालं. दिवा दीपम समर्पयामी. अशा पद्धतीनं आता झाली कुलदेवतेची पूजा. ही जी मंत्र आहे ती मंत्र म्हणायचे आहेत. आणि आता आणखी चौकोन काढायचा आणि आणखी जी खडीसाखर आहे त्याची वाटी ठेवायची आणि त्याच्यावर एक गायत्री मंत्र म्हणून ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव सधीमहि धियो यो न प्रचोदयात. अशा पद्धतीनं आता आपली फक्त आपण नैवेद्य ठेवलेला आहे. जी आपले तुळशीचे आणखी पाने घेऊन आणखी आपल्याला जी आपण सेवा केली होती पहिल्यांदा, जी गणपती बाप्पाची गणपती बाप्पासमोर ज्यावेळेस आपण खडी साखर ठेवली साखर ठेवली त्यावेळेस जी तुळशीची पानं एक एक अर्पण करत असताना जे मंत्र म्हटले तेच मंत्र आपल्याला म्हणायचे. आणखी एक तुळशीचं पान घ्यायचं, ती तीन वेळा फिरवायचं. लक्षात घ्या, जसं जमेल तसं करा. आणि एक मंत्र म्हणायचा, सत्वेम वर्तेन परिसिंचयामि ओम तत सवेतु वर्णे भर्गो देवस धीमहि धियो यो न प्रचोदयात. पाण्यामध्ये बुडवून इथं ठेवायचं आणि आणखी एक तुळशीचं पान घ्यायचं आणि समोर ठेवायचं, समोर ठेवायचं आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम सपनाय स्वाहा, ओम ब्रह्मेन अमृतवाय स्वाहा. मग कुलदेवतेच्या समोर ठेवायचं आहे आणि आणखी एक पान घ्यायचं आणि तशाच पद्धतीने तुम्हाला हाच मंत्र म्हणायचा. मग हां, ओम प्राणाय स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम सपनाय स्वाहा, ओम ब्रह्मेन अमृतवाय स्वाहा. अशा पद्धतीने कुलदेवतेची पूजा झालेली आहे. आता तिसरी तिसरी पूजा आपल्याला वरुण देवतेची करायची आहे. तर तशीच पूजा करायची आहे. पहिल्यांदा श्री वरुण देवतेभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. श्री वरुण देवतेभ्यो नमः अलकालर्थे अक्षतां समर्पयामि. हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रवाणी समर्पयामि. आता धूपम समर्पयामि, दीपम समर्पयामि. अशा पद्धतीने आता आपली कुलदेव ही वरुण देवतेची पूजा झालेली आहे. आणखी एक चौकोन काढायचा आणि जी खडी साखर असेल साखर असेल ते ठेवायचे आहे आणि तुळशीचं पान एक ठेवायचं आहे. आणि ओम भद्रम ही गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात.
अशा पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. ज्या पूजा तुम्ही केलेल्या आहेत त्या पूजा करून घ्यायच्या आहेत. आणि नंतर आपल्याला जी तुळशीची पानं आहेत आणखी आपल्याला ठेवायचे ते वाले ठेवत असताना जी मंत्र म्हणायचा आहे ती मंत्र म्हणायचा आहे. पाण्यामध्ये बुडवायचं तुळशीचं पान. सत्वं वर्तेन परिसिंचयामी ओम तत सवे तुवर्णे भर्गो देवस धीमहि धियो यो ना प्रचोदयात. अशा पद्धतीनं. आणि आणखी एक ओम प्राणाय स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम सपनाय स्वाहा, ओम ब्रह्मेन अमृतवाय स्वाहा. अशा पद्धतीने कुलदेवतेच्या समोर. आता वरुणदेवतेची पूजा झाली. आता आपल्याला बाळ कृष्णांची पूजा करून घ्यायची आहे. चंदनम समर्पयामी, हल्दी कुंकुम अक्षदां समर्पयामी, फूलं समर्पयामी, धूपं समर्पयामी, दीपं समर्पयामी. आणि आता आपण गणपती बाप्पा असेल, वरुण देवता असेल, कुलदेवती असेल, खडी साखर ठेवलेली आहे, साखर ठेवलेली आहे. तर आता भ- बाळकृष्णांसाठी शिरा बनवायचा आहे आणि शिरा ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, शिरा ठेवायचा आहे. तर इथं ठेवणार आहे आता मी समोरासमोर. तर चौकोन काढून घ्यायचा, सगळ्यांना माहितीच झालेला आहे. नंतर शिरा ठेवायचा आहे. आणि तुळशीचं पान खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. तुळशीचं पान खूप महत्त्वाचं आहे पूजेसाठी. तुळशीचे पानं या पूजेला लागतात म्हणजे लागतात. जेवढे जास्त असतील तितके तुम्ही अर्पण करू शकता. असं नाही आहे की तुम्ही फक्त गणपती बाप्पाला जेवढे लागतील तेवढेच, कुलदेवतेला जेवढे लागतील तेवढे, जेवढे वाटतील तेवढे. एकशे आठ पानं जर तुम्हाला अर्पण करू वाटले बाळकृष्णांसाठी, तुम्ही एकशे आठ तुळशीची पानं अर्पण करू शकता. तर जी शिरा ठेवला तेव्हा कोणता मंत्र म्हणायचा सगळ्यांना माहितीच आहे, गायत्री मंत्र. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आणि आणखी एकदा तुम्हाला माहिती असावं की पान एक एक तुळशीचं पान आणखी घ्यायचं, पाण्यामध्ये बुडवायचं आणि तीन वेळा फिरवायचं. सत्वम वर्तेन परिसिंतती ओम तद सवेत्वीर्ण भर्गो देव धीमहि धियो यो नः प्रचोदयात. आणि ह्याच्यावर ठेवायचा, डबल आपल्या शिरेवर ठेवायचं. आणि नंतर आणखी एक मंत्र म्हणायचा. तुळशीचं पान पान पाण्यामध्ये बुडवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम सपनाय स्वाहा, ओम ब्रह्मेन अमृतवाय स्वाहा. तीन वेळा फिरवायचं आणि बाळकृष्णांच्या समोर ठेवायचं. इथं वरती ठेवा किंवा खाली ठेवला तरी चालेल, किंवा पाठीमागं फोटो जर आहे त्या ठिकाणी ठेवला तरी चालेल. आणखी पाण्यामध्ये बुडवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम सपनाय स्वाहा, ओम ओम ब्रह्मेन अमृत अमृतवाय स्वाहा. ही बी इथं तीन वेळा फिरवायचं आणि हा मंत्र म्हणायचा आणि बाळकृष्णांच्या समोर ठेवायचं. अशा पद्धतीने ही झाली पूजा मांडणी. आणि नंतर जी अध्याय आहेत आपले तीन, ही अध्याय जे आहेत आपले पाच, एक अध्यायापासून पाच अध्यायापर्यंत, त्यावेळेस म्हणजे त्यावेळेस त्याच्या आधी आपल्याला अशी पूजा मांडायची आहे. नंतर अध्याय वाचून घ्यायचे आहेत आणि नंतर आरती करायची आहे. तर आरती करून मी तुम्हाला आता अध्याय तुम्हाला माहिती आहेत सगळ्यांना, पूजा सत्यनारायणची तुम्ही घरात मांडली म्हणजे तुम्हाला अध्याय हे वाचावेच लागतात. अध्याय वाचल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. तर अध्याय तुम्ही फोनवर लावून द्या, कुणाला वा कुणाकडूनही बाहेरच्या कोण वाचून घेऊ शकता किंवा तुम्ही घरामधले एकानं पूजा मांडली आणि एकानं अध्याय वाचले तरी चालेल. तर नंतर गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची. नंतर तुम्हाला वाटलं स्वामींची आरती करावी, स्वामींची आरती घ्यायची आणि सत्यनारायण भगवानची आरती घ्यायची. तर कोणतीही पूजा करत असताना आरतीला खूप महत्त्व आहे. गणपतीची आरती घ्यायची, स्वामींची आरती घ्यायची आणि सत्यनारायण भगवानची. सुखकर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर वेटसेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामनापूर्ती, जय देव जय देव. अशा पद्धतीने तुम्हाला गणपतीची आरती घ्यायची आहे. नंतर स्वामींची जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरी रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती दे या रे. अशा पद्धतीने स्वामींची आरती घ्यायची आहे पूर्ण. नंतर सत्यनारायणाची आरती घ्यायची आहे. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. विधियुक्त पूजुनी करती पुराण श्रवण, परिमळा द्रवासहित पुष्पमाळा अर्पून, धृतयुक्त शर्का मिश्रित गोधूम चूर्ण, प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा.